नमस्कार मंडळी, कसे आहात? चला तर मी आज तुमच्यासाठी नवीन रेसिपी आणली आहे, ढोकळा. हा ढोकळा इतका स्पॉन्जी होतो, इतका सॉफ्ट होतो, एकदा नक्की ट्राय करून बघा. त्यासाठी आपल्याला लागणार आहे दोन वाटी बेसन, एक चमचा साखर, अर्धा चमचा हळद, एक चमचा लिंबू सत्व, चवीनुसार मीठ. त्यामध्ये थोडंसं पाणी घालून त्याचं छानसं पेस्ट करून घ्यायचं आहे. ते पेस्ट एका भांड्यात काढून घेऊन त्याच्यामध्ये एक पळी तेल, थोडंसं खायचं सोडा आणि एक इनोचं पॅकेट घालून छान मिक्स करायचं आहे. ते मिक्स केलेलं बॅटर एकदम फुलतं आणि ते एका भांड्याला तेल लावून ग्रीस करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे बॅटर ओतायचं आहे आणि ते एक पंधरा ते वीस मिनटं शिजायला ठेवून द्यायचं आहे. ते बॅटर शिजेपर्यंत आपल्याला फोडणीची तयारी करायची आहे. दोन पळी तेल, मोहरी आणि मिरची आणि हिंग घालून छान फोडणी तडतडू द्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये साखरेचं पाणी ओतायचं आहे. ते पाणी आपल्याला थंड झाल्यानंतर ढोकळ्यावरती वतून घ्यायचं आहे आणि वरून कोथिंबीर टाकून सर्व करायचं आहे. बघा कशी वाटली रेसिपी, आवडली ना? नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा कशी झाली ती रेसिपी. बाय.